एवढं डिमांड झाले शासन आणि सरकार.
नोकऱ्या द्याव्यात.
आम्ही या लोकशाहीतले घटक हवत का नाही खंडाळा तालुक्यातले शेतकरी?
पाणी बी नाही आणि नोकरी बी नाही.
लुबाडणाऱ्या प्रशासनाचा. बारा जानेवारी पासून आमचा नग्न मोर्चा तहसीलदार खंडाळा कार्यालय जिल्हा सातारा या ठिकाणाहून निघालेला आहे. हा मोर्चा या ठिकाणी मानखुर्द या ठिकाणी आज नववा दिवस आहे. रोजचे तीस किलोमीटर दरमजल करत आम्ही या ठिकाणी पोहोचलेलो आहे. वाटणे शेतकऱ्यांनी आमचे चहा पाण्याची व्यवस्था केलेली आहे आणि आज या ठिकाणी आम्ही आलोय. आमचा हा मोर्चा या ठिकाणी अडवण्यात आलेला आहे police प्रशासनाच्या माध्यमातून की मुंबईमध्ये मॅरेथॉन चालू आहे आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे. आम्ही police बांधवांचं म्हणणं ऐकून घेतले, पण आम्हाला हे पहा मंत्रालय
कारण कोण आहे तुमच्या या पूर्ण अवस्थेचं कारण?
आमच्या अवस्थेचं कारण माहिती अधिकारातली सगळी माहिती माझ्याजवळ आहे. यामध्ये आम्हाला मंत्री सुद्धा लुटतायत आणि हे मंत्री लुटतायत ते सरळ लुटत नाहीत.
कोण मंत्री आहेत?
मंत्री आहेत रामराजे नाईक निंबाळकर असू द्या, पालकमंत्री विजयबापू शिवतारे असू द्या किंवा सनदी अधिकारी सुद्धा यामध्ये सामील आहेत. या ठिकाणी आमच्या खंडाळा तालुक्याचं एक टी एम सी पाणी चोरलं, कारण या ठिकाणी एम I D C करायची हा त्या अधिकाऱ्यांचा असलेला सर्व पदाधिकारी पद आणि नावोल्लेखासहित माहिती अधिकाऱ्याचा प्रश्न आहे. आमच्या खंडाळा तालुक्यातलं एक टी एम सी पाणी चोरी झाली आणि दोन हजार आठ साली हा ठराव करण्यात आला आणि एम I D सीला जमीन वर्ग करण्यात आली. कारण दोन हजार चार सालापासून दोन हजार आठ सालापर्यंत गो मंत्रालयातली गोपनीय बैठक झालेली, या ठिकाणी खंडाळा तालुक्यात एम I D C करायची ठरवली.
आमदार आहेत त्यांच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
आमदार आम्हाला वाऱ्याला सुद्धा उभा करा ना. आमदार दहा वर्ष झाला आमचा आमदार आहे ते मकरंद आबा पाटील, त्यांचे वडील काल वारलेत, पण आतापर्यंत दहा वर्षात त्यांना काय आम्ही दिसलो नाही तालुक्यातली जनता. त्यांनी त्यांच्या तालुक्या गावात तालुक्यातल्या गावात एम I D C पडली तर वेळ आली तर रक्त सांडील म्हणून स्टेटमेंट पेपरला केले, पुढारी पेपरला. आणि खंडाळा तालुक्यात झालं तर खंडाळा तालुक्याच्या बाबतीत त्यांना काय बोलता येत नाही. खंडाळा तालुक्यात येऊन दर ठरवतात, चार फितूर लोकांना घेऊन आमचा दर ठरवतो. असा आमदार असतो का? ही विधायक काम झालं का? आणि आमदारांच्या बाबतीत खासदारांच्या बाबतीत सांगायला झालं तर खासदारांनी मुख्य मुख्यमंत्र्यांना आमच्यासाठी एक निवेदन पोहोचवले की या शेतकऱ्यांना न्याय द्या. खासदार साहेब उदयनराजे भोसलेंनी सांगितलं तुम्ही नागडं नका हो, या सिस्टमला सगळ्याला धरा, नागडं करा, कायदा हातात घ्या, तुम्हाला आता लोकशाहीत आधार राहिलेला नाही. उदयनराजे भोसलेने आम्हाला जाहीर सांगितले, त्यांनी पत्र मुख्यमंत्र्यांना उद्योगमंत्र्यांना पाठवलंय आणि आम्हाला वाली आता आधार उदयनराजेंचाच आहे. आता इथून पुढे आमच्या गावात जर कोणी एम I D सीच्या बाबतीत काम करायला आला अधिकारी, शासन प्रशासन राज्यकर्ते तर नागडं केल्याशिवाय त्याला सोडणार नाही. कारण आमचं दुखणं एवढं अवघड कोण पाणी चोरलं. हा जिल्हा कलेक्टरचा ह्या जिल्हाधिकाऱ्यांचा ठराव ठराव आहे. या जिल्हाधिकारी दोन हजार बारा साली असलेल्या जिल्हाधिकारी रामास्वामी साहेब आणि एम I D सीचे आर ओ पाटील साहेब, त्याचबरोबर सगळ्या सिस्टम महसूल विभागाची सिस्टम यांनी हा ठराव केला. police बंदोबस्तात जवळजवळ अडीचशे शेतकऱ्यांना हाकलून दिलं आणि आमच्या अख्ख्या जमिनीचा दर ठरवला आणि या दरात दहा लोक समोर असताना कलेक्टरनी साठ टक्के संमतीचा प्रोसिडिंग ठराव केला. म्हणजे ह्या सिस्टममध्ये काय राहिलंय का? लोकशाही अस्तित्वात आहे का? आमचे का शेतकऱ्यांची पिळवणूक लावली? चार तास मुंबई जर मॅरेथॉनसाठी बंद राहत असेल तर शेतकऱ्यासाठी पाच फुटाचा वेळ देऊ शकत नाहीत मंत्रालयात जाण्यासाठी. एवढं डिम्म झाले शासन आणि सरकार. आम्ही या लोकशाहीतले घटक आहोत का नाही खंडाळा तालुक्यातले शेतकरी? कृपया आमच्या या मागण्या मागण्या मान्य करा, नाही तर वीस फेब्रुवारीला आमच्या निराण खंडाळा तालुक्यात असणाऱ्या निरा नदी पात्रात आम्ही दहा गावं जा सामूहिक जलसमाधी घेणार आहे. हा शासनाने विचार करावा, अन्यथा वीस तारखेला आमची मढी उचलायला तयार राहा. उद्या आमच्या भावी पिढीसाठी आम्ही काय ठेवायचं? यामध्ये दोन हजार चार सालापासून दोन हजार आठ पर्यंत सर्व राज्यकर्त्यांनी जमिनी खरेदी करून ठेवल्यात.
सात ते आठ दिवस झालं पाय चालत आलेले आहेत खंडाळा तालुक्यापासून ते मंत्रालयापर्यंत चालत चाललेले आहेत. ह्यांना मन मंत्रालयात न्याय मिळावा अशी आमची मागणी आहे. काय या मुलांच्या मागण्या आहेत त्यांना साथ द्यावी हे एवढीच आमची इच्छा आहे. काही मुलांना नोकऱ्या द्याव्यात, आमच्या काही जमिनी गेलेल्या आहेत, काही शिक्कं पडलेले आहेत जमिनीवर, ते पण वगळावेत. आम्ही पुढं काय करणार? हां,
आमचं आमचं गाव खंडाळा किसुर्डी. तर हे ना आमचे एम I D सीमध्ये जमीन बी गेलेली आहे, परत आणि परत एम I D सीचा टप्पा बी बसवलेला आहे. तर सरकार काय म्हणते, आम्ही तुमची मुलं नोकरीला लावू, तुम्हाला पाणी देऊ. आतापर्यंत काहीच कुठली योजना केलेली नाही, पाणी बी नाही आणि नोकरी बी नाही. हेच आमचे सांगणे आहे, आम्हाला पाणी आम्हाला हक्काचं पाहिजे, आमची मुलं नोकरीला लावायला पाहिजे.
आणि पुनर्वसनला पैसे मिळालेले काही लोकांनी, आता ती वयोवृद्ध झाले, मरूनही गेले, पैसे मिळाले, शिल्लक बी राहिले नाही. काही लोकांचे दारू पिऊन पैसे संपले. उरलेल्या लोकांनी करायचं काय? काय केलं पाहिजे नक्की? मंत्रालयात न्याय मिळावा ह्यासाठी आम्ही दहा दिवस चालत आलेलो आहे मंत्रालयापर्यंत खंडाळा तालुक्यापासून.
माझं नाव भूषण ढमाळ, मी केसुर्डी गावचा रहिवासी आहे. मी आणि माझे शेतकरी खंडाळा तालुका तहसीलदार कार्यालय ते मंत्रालय हा नग्न मोर्चा काढलेला आहे आम्ही. आमचा हा मोर्चा नग्न होता, पण आत्ता आम्ही आमच्या आया बहिणींची काळजी करून त्यांच्या काळजीपोटी आम्ही आज अंडरवेअरवरती मंत्रालयापर्यंत चाललो आहे. पण ज्या आमच्या आता ह्या ज्या मागण्या आहेत, ह्या मागण्या जर मंत्रालयात जाऊन पण आमच्या पूर्ण नाही झाल्या तर आमच्या मागण्या अशा आहेत की आमच्या एक टी एम सी पाणी हे सरकारने कृष्णा खोरेने चोरलं आहे आमच्यापासून. आम्हाला आता शेतीला पाणी नाही आहे. दुसरी गोष्ट, आम्हाला जमीन सरकारला नाही द्यायची, एम I D सीसाठी नाही द्यायची आहे. ज्यांची हरकत आहे त्यांची जमीन तुम्ही शिक्के बाजूला काढा, ज्यांची हरकत नाही तुम्ही त्यांची घ्या, पण ज्यांची हरकत असूनही तुम्ही त्यांची जमीन घेताय तर त्या शेतकऱ्यांनी जगायचं कसं, आम्ही जगायचं कसं? त्या जमिनीवरती शिक्के आहेत. आज त्या जमिनीवरती आम्ही लोन मागायला गेलो, काय मागायला गेलो तर बँकवाले बोलतात की तुमच्या त्या बँक जमिनीवरती शिक्के आहेत, तुम्हाला हे लोन अप्रूव्हल नाही होणार आहे. मग आम्ही जगायचं कसं? हां,
मंत्री काय तुमच्याकडे? मंत्री लक्ष देत नाहीत का?
आमच्याकडे कोणीच लक्ष देत नाही. आज आम्ही बारा तारखेला मोर्चा काढलेला आहे.
हा.
आज तारीख बघा किती आली, आजपर्यंत आमच्यापर्यंत कोणीच आलं नाही आहे. आता आम्ही इथं मुंबईमध्ये पोचून सुद्धा आम्हाला इथून police प्रशासनानं अडवलं आहे, आम्हाला पुढे तुम्ही जाऊ शकत नाही अशी आट घालत आहे. तर आम्ही आमचा जो न्याय आहे आम्ही मागायचा कोणाजवळ नक्की? एवढ्या लांबून आम्ही साडेतीनशे किलोमीटर पायी आलो आहे चालत चालत, तीस तीस किलोमीटरचं आम्ही अंतर तोडले प्रत्येक डेला. आम्ही असा आमचा आता न्याय मागायचा कुठे? आम्ही आता असं ठरवलं आहे की आम्ही इथून उठणारच नाही. तुम पुढचं पाऊल असं आहे आमचं की आम्ही डायरेक्ट आमच्या इथे निरामाय म्हणून नदी आहे, आमचा आम्हाला आमचा न्याय नाही मिळाला की आम्ही त्यामध्ये जलसमाधी घेणार आहोत.
आणि काय करणार, पुढचं पाऊल काय? आणि जर मंत्रालयात जाऊन तुमचं तू काय करणार आहात तुम्ही?
आम्ही मंत्रालयात जाऊन आमचा जो न्याय आहे तो न्याय मागणार आहे. आमचा तिथे जाऊन पण न्याय नाही मिळाला तर आम्ही आमच्या अंगावरती जेवढ्या वस्त्र आहेत ते पण काढून फेकणार आहे. कारण की आम्हाला सरकारने नग्न केलं आहे तर आम्हाला नग्न राहायला लाज नाही. आता सरकारला लाज वाटत नसेल तर आम्हाला लाज ठेवून काय फायदा?
आम्ही खंडाळा तालुक्यात केसुर्डी गावावरून आलेलो आहे आणि आम्ही मंत्रालयात चाललेलो आहे. अगदी नग्न अवस्थेत आमची पुरुष मंडळी चाललेली आहेत. त्यांच्या पाठीमागं आम्ही चौघी महिला आहे. आम्हाला आहे ना न्याय मिळावा. आमच्या शेतावर किंवा जमिनीवर शिक्के आहेत ते त्यांनी वगळावेत.
हा.
आमच्या मुलांना आहे ना नोकरी लावावी किंवा उद्योगधंदे काहीतरी साथ द्यावी त्यांनी, ही अशी आमची इच्छा आहे.
अजून तुमचं काय म्हणजे तुमच्याकडे मंत्री लक्ष देत नाही काय?
हो, द्यावं ना पण मंत्र्यांनी लक्ष आमच्याकडं.
हा.
आता आम्ही एवढं त्यांच्यासाठी करतो म्हणलं त्यांनी एक दिवस तरी यायला पाहिजे होतं का नाही? आमचे पत्र गेले होते त्यांच्याकडं मुलांचे.
हा.
हां, पोराबाळांना नोकरी लागावी, हां, उद्योगधंदा द्यावावेत ना त्यांनी काढून शनी काहीतरी, म्हणजे साथ द्यावावी.
पोराबाळांचं काय? हा हा हा
ते तपले ते करतीलच, पण साथ दिली पाहिजे का नाही त्यांनी?
हा.
हेच अशी इच्छा आहे आमची.
आणि जर नाही झाली तुमची मागणी पूर्ण तर?
नाही झाली तर काहीतरी आम्ही निर्णय घेऊ मग.
गा <clears throat> केसुर्डी गावातून बारा जानेवारी बारा जानेवारी अ, पासून आम्ही मोर्चा काढलेला आहे. तरी अ, मोर्चा अ, अ, मी बी कॉम झाले.
काय करतो मित्र, कितवीला आहेस तू? बी कॉम झालंय तुझं?
बी कॉम झाले. अ, तरी मोर्चा काढलेला आहे. तरी मोर्चा मंत्रालयापर्यंत जाणार आहे. विधानभवनावर गेलतो आम्ही पुण्याला, पण आमच्या मागण्या काय मान्य झाल्या नाही. मग तिथून अ, मोर्चा अ, मुंबईच्या दिशेने आलेला आहे. तरी इथं आमच्या अशा मागण्या आहेत की अ, जे अ, सुशिक्षित अ, तरुण आहेत त्यांना नोकऱ्या नाही ते तरी त्यांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत. परत अ, पाण्याची आमची ट पाणी अ, टंचाई आहे, ते पाणी एक मिळालं पाहिजेत. आणि काही काहींच्या जमिनी आहेत त्या वगळायला पाहिजे जमिनी, आणि त्या वगळलेल्या जमिनींना जायला रोड द्यायला पाहिजे. आणि मुलांना कामावर घेत नाहीत कंपन्यामध्ये.
आज आमचा मोर्चा या खाडीपुलाच्या इथं पुढं आलेला आहे. बारा बारा जानेवारीपासून आमचा मोर्चाला सुरुवात झालेली आहे. खंडाळा सातारा इथून महसूल तालुका खंडाळा इथून आमचा मागण्यांसाठी शेतकऱ्यांचा हा पायी नग्न मोर्चा इथं इथपर्यंत आलेला आहे. आमच्या मागण्या म्हणजे आमच्या एम आय डी सीला जमीन गेलेली आहे. एम आय डी सीला जमीन गेल्यानंतर आमच्या तिथं जिथं आम्हाला कृष्णा खोऱ्याचं पाणी येणार होतं ते पाणी आम्हाला मिळालं नाही. कृष्णा खोऱ्याचं पाणी मिळालं नाही, मुलांना रोजगार नाही. आणि आता या सगळ्या मोर्चा या सगळ्या आमच्या शेतकऱ्यांवरती जो अन्याय होतोय त्या अन्यायामुळं सर्व शेतकरी, शेतकऱ्यांची तरुण मुलं, वयोवृद्ध शेतकरी, या
मंत्री मंत्री वगैरे काय कोण बघायला येत नाही?
सगळं मंत्री वगैरे कोणी बघायला येत नाही. आम्ही सगळ्या पुढाऱ्यांच्या पायऱ्या जिजवल्या, प्रत्येकाला निवेदन दिलं, प्रत्येकाला सांगितलं की आमचा मोर्चाला शेतकऱ्यांना अन्याय होतोय, पण कुठलाही पुढारी आला नाही. सर्वांना विनंती करून प्रत्येकाला निवेदनं दिली तरी प्रत कोणी आतापर्यंत आमच्या या मोर्चाला कुठलाही नेता, कुठलाही पुढारी आलेला नाही.
अजून तुमच्या मागण्या काय?
आमच्या आता इथनं पुढं आम्ही आता मंत्रालयापर्यंत पायी चालत जाणार आहे.
तुम्ही काय करणार आता इथनं पुढे?
आम्हाला जर आता आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर आमचा उद्या आम्ही मंत्रालयात आमची मिटिंग लावलेली आहे. मंत्रालयात मागण्या पूर्ण नाही झाल्या तर वीस फेब्रुवारीला आम्ही आमच्या नीरा नदीमध्ये सर्व शेतकरी मुलाबाळांसहित आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या मुलाबाळांसहित आम्ही नीरा नदीमध्ये जलसमाधी घेणार आहे आम्ही.
साहेब, मी केसुर्डीचा रहिवासी असून माझी क्षेत्र एम आय डी सीत आठ एकर क्षेत्र ॲक्वायर झालेलं आहे. त्यामुळं मी आत्ता या मोर्चाला मी स्वतःहून आईवडिलांनी पाठवून मी इथं आलेलो आहे. कारण की जे ज्या दहा वर्षे माझ्या वडिलांनी केलं तेच मी करतोय आता. पण मला असं वाटतं की इथून पुढं जे काही होण होणार आहे ते बदली व्हावं. त्यामुळं माझ्या मुलांना जो त्रास मी आणि माझ्या वडिलांनी जो त्रास सहन केला आहे तो माझ्या मुलांना होऊ नये, त्यासाठी मी ह्या मोर्चात सहभागी झालेलो आहे. आणि मला असं वाटतं की मोदी सरकार आपल्या सगळ्यांना म्हणतं की श जगाचा पोशिंदा शेत शेतकरी माझा हा जगला पाहिजे. तर हा जगला पाहिजे, पण तो कसा जगला पाहिजे की त्याच्याकडून शेती काढून जगला पाहिजे की शेती ठेवून जगला पाहिजे? ते मला हेच मोदी सरकारना हेच म्हणायचं आहे की तुम्ही म्हणताय जगला पाहिजे, पण इथं अजिबात काही नाही.
काय करणार काय तुम्ही आता? तुमच्या मागण्या काय आहेत नक्की?
आमच्या मागण्या एम आय डी सीतून जमीन वगळावी आणि दुसरी गोष्ट आमच्या जमिनींना पाणी मिळावं.
हा हा नाहीतर काय कराल तुम्ही?
आता आम्ही मोर्चा काढलेला, नग्न अवस्थेत मोर्चा काढलेला आहे. तर आता इथून आम्ही पुढं म मंत्रालयात चाललेलो होतो, पण आम्हाला इथं प्रशासनाने अडवणूक केलेली आहे आमची, की प्रशासन म्हणतं की पुढं जाता येणार नाही. तर आज मला सांगा तुम्ही, जर शेतकऱ्याच्या अडचणी तर प्रशासना सरकारजवळ नाही गेल्या तर सरकार काय थोडी घरी येऊन ही करणार आहे आमच्या की तुमच्या अडचणी काय आहेत म्हणून.
मागण्या काय, नोकरी पोरांना मिळालं पाहिजे, पाणी शेतीला राहिलेलं मिळालं पाहिजे, पंधरा टक्क्याची जमीन आमची आम्हाला मिळाली पाहिजे.
किती जमीन गेली तुमची?
पंधरा एकर.
आता पुढं काय करणार तुम्ही?
पुढे काय करायचं? हे काय असं जमीन राहिली नाही, राहिलेली आहे एक एकर जमीन, ती त्याला पाणी नाही.
हा हा मंत्री मंत्री वगैरे कोण येत नाही का?
ते पाणी मिळालं पाहिजे. हां, नाही नाही, कोण नाही येत.
मंत्री वगैरे काय नाही? कुणाची मदत नाही भेटली तर काय कराल?
मंत्री नाही, कोण नाही. काय मग हे काय आम्ही आता त्यासाठीच आलो इथं पर्याय काढायसाठी.
आणि पुढचं पाऊल काय असेल तुमचं?
पुढचं पाऊल काय आता हे चाललंय आझाद मैदानात जायचं, मंत्र्यांपर्यंत भेट.
कृष्णा खोरे कोण है? एमआयडीसी कोण है? जय जवान जय किसान, जय जवान.
लाईव्ह स्टुडिओला जायचंय.